शेतकरी दिसला तर त्याच्यासाठी फक्त दोन मिनिटं तुम्ही गाडी थांबवा आणि त्याचं फक्त दुःख फक्त विचारा. तुम्ही जोपर्यंत माझ्या बळीराजाचं दुःख विसरत नाही आणि माझ्या बळीराजाचं दुःख जर समजून घेतलं तर निश्चितपणे तुमची इच्छेची जी खुर्ची असेल ती माझा विटेवरचा भगवान परमात्मा आणि असणारा प्रभू रामचंद्र तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. हा माझा आत्मविश्वास. शेतकऱ्यासाठी काय पण, शेतकऱ्यासाठी काय पण हो असू द्या. असं जर कीर्तनात बोललं शेतकऱ्यांसाठी काय पण, तर एक ना एक दिवस तुमच्या असणाऱ्या शब्दाला यश आल्याशिवाय राहणार नाही, येणारच.
माढा तालुक्यातील वरवडे येथे सलग दहाव्या वर्षी वरवडचे सरपंच नागनाथ दादा पाटील आणि परिवार यांच्या वतीने श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी सुमारे दोन तास बारामतीचे हरिभक्त परायण बाळासाहेब झगडे यांचं किर्तन झालं. कीर्तनातून हसत खेळत हरिभक्त परायण बाळासाहेब झगडे यांनी श्रीरामांची महती विविध दाखले देत सांगितली. यावेळी भजनी मंडळ तुळशी व वरवडे यांनी किर्तन सोहळ्याला साथ दिली. त्यानंतर उपस्थित असलेल्या महिला भाविकांनी श्रीरामनवमीचा पाळणा म्हणत श्रीराम जन्मोत्सव साजरा केला. त्यानंतर उपस्थित भाविक भक्तांकडून श्रीरामांच्या मूर्तीवरती पुष्पवृष्टी केली गेली. याप्रसंगी मार्केट कमिटीचे संचालक दिलीपराव भोसले, रामभाऊ शिंदे, माजी सरपंच भारतआप्पा गायकवाड, माजी सरपंच कालिदास आप्पा नरळे, माजी सरपंच महादेव तात्या गायकवाड, दगडू पाटील वरवडे, दौलतराव पाटील, मोडनिंबचे अशोक ताकतोडे, सुभाष गोरे, बावीचे औदुंबर पाटीलसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शेवटी आभार सरपंच नागनाथ पाटील यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
दहाव्याला गडी बसल्या ते बोलायचं, कचकाटून बोलायचं. प्रभू रामचंद्राचा जन्म अंगा साहित्य, तुकोराचा जन्म देहूगाव, नामदेव महाराजांचा जन्म गोपाळपूर, ज्ञानोबरायांचा जन्म आपेगाव, आपला जन्म सरकारी दवाखाना. बरोबर उत्तर दिलं त्यांनी. असू द्या. आपलं किर्तन खेळीमेळीचं असतं बरं का, अतिशय खेळीमेळीचं किर्तन असतं. तुम्ही आम्ही खेळीमेळी, चला जाऊ, चल पवाटी. म्हणून आज रामनवमीचा उत्सव असताना नऊ वर्ष झालं थोडा परिहार देणं त्याचं कर्तव्य महाराज, आणि सगळेच येतात म्हणून आमच्या पाटलांनी कुठे गेली आमची चिठी, देवाने डोळं घालवलं मला असं ही कवानी खरं बोलत नाही, बारामतीकडलं आहे चिठी. हा असू द्या, चांगली गोष्ट आहे. म्हणून महाराज आज नऊ वर्ष झालं आज या ठिकाणी रामनवमी साजरी करण्यामध्ये येते. असे असणारे दहा वर्षे साजरी करत असताना दहा वर्ष झालं आज या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा जन्म साजरा करीत असताना महाराज हरिभक्त परायण म्हणायला त्यांना काय हरकत नाही. नागनाथ महाराज साहेबराव पाटील आणि असणारे ते मार्केट कमिटीचे सुद्धा सदस्य आहेत. काहीतरी गावचे वरवंडी गावचे आहेत, चालू आहेत का विद्यमान सरपंच? मग आज काय पाकिटाला कमीच नाही विद्यमान सरपंच. अरे जर मोठी मोठी लोक आणि सरपंचासारखी लोक असतील, या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले अनेक लोक असतील, अशी जर लोक निश्चितपणे जर अशा कार्यक्रमाला उपस्थित राहत असतील तर आळंदीचे जोग महाराजांची शंभर वर्ष शताब्दी झाली तसे आमच्या पाटलांच्या दारात सुद्धा शंभर वर्षाची शताब्दी निश्चित होईल. आमचा आत्मविश्वास आहे, प्रभू रामचंद्राचा विश्वास आहे महाराज. म्हणून त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सरपंच कोणतरी दौलतराव पाटील असतील.